पौष महिना संपलेला आहे व माघ महिन्याला आता सुरुवात झालेली आहे. माघ महिन्यात येणारी वसंत पंचमी येत्या दोन फेब्रुवारी रोजी आहे, म्हणजेच येत्या रविवारी. वसंत पंचमी या दिवशी सरस्वती माताची पूजा केली जाते व प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय किंवा सेवा करायची आहे. कोणत्या आईला नाही वाटत की माझ्या मुलाची बुद्धी अतिशय तल्लख व्हावी, त्याच्या ज्ञानामध्ये भरमसाठ भर पडत जावी, असं प्रत्येक आईला वाटत असतं. बघा, मुले तापट आहेत, मुले हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत. आजकाल म्हणजे जी मुलं आहेत ना ते अजिबात ऐकत नाहीत, खूप तापट आहेत, हट्टीपणा करतात, म्हणजे त्यांचा हट्ट पुरवल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. असं जर होत असेल किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये कुठेतरी प्रगतीमध्ये भर पडावी किंवा त्यांची अभ्यासात त्यांचं मन लागत नाहीये, मन रमत नाहीये, तर सगळ्या आईंनी, प्रत्येक आईने मुलांसाठी वसंत पंचमी दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा, सरस्वती मातेचे या दिवशी पूजन केलं जातं. आपला मुलगा किंवा मुलगी जिथे अभ्यासाला बसते तिच्या डोळ्यांसमोर सरस्वती मातेचा फोटो असेल, अशा पद्धतीने एक छोटासा का होईना फोटो तुम्हाला तिथे लावायचा आहे. कारण बघा, सरस्वती मातेचं स्थान, सरस्वती माता म्हणजे साक्षात विद्याच. ज्याच्याकडे विद्या आहे त्याच्याकडे लक्ष्मी माता खेचलीच जाते आणि ज्या घरात सरस्वती मातेचं स्थान आहे त्या घरात लक्ष्मी माता येते म्हणजे येतेच. त्यामुळे सरस्वती म्हणजेच विद्या ही प्रत्येकाला अवगत हवीच आणि आपल्या मुलाची विद्या, आपल्या मुलाची बुद्धी तल्लख होण्यासाठी सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे याचा जास्तीत जास्त उच्चार आपल्याला करायचा आहे. बघा, तुम्हाला इथे स्क्रीनवरती फ्लॅश होत असेल एम एम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. सरस्वती माता ही विद्या व कलाची व संगीताची देवी मानली जाते. वसंत पंचमी दिवशी तिचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. बघा, वसंत पंचमी दिवशी प्रत्येक आईने दर्भाच्या काडीने दर्भाच्या काडीने दर्भाची काडी मधात बुडवून तुमच्या मुलाच्या जिभेवरती एम हे लिहायचं आहे. आता दर्भाची काडी कुठे मिळेल? जिथे पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला दर्भाची काडी जर तुम्ही सांगितली तर तिथे मिळेल, नाही तर तुमच्या कानातलं जे सोन्याचा सोन्याची काठी असते, सोन्याचे एक तार असेल किंवा आपल्या कानातल्याचा मागचा जो दांडा असेल तो सोन्याची तार किंवा चांदीचे या वस्तूने किंवा तुमच्या बोटाने जरी तुम्ही त्यांच्या जिभेवरती मधाने एम हे लिहिलं, सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहिला, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होणार आहे, त्यांची बुद्धी तल्लख होणार आहे, अभ्यासात मन रमेल, हट्टीपणा कमी करायला सुरुवात करतील. बघा, सरस्वती माता प्रत्येकाच्या जिभेवर वास करायला हवी, कारण सगळे घोळ आपले इथून होत असतात. म्हणजे आपण आपल्या तोंडातून निघणारे प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य हे आपलं भवितव्य ठरवत असतं. त्यामुळे आपल्या मुलांना आतापासूनच योग्य ते संस्कार देणं, योग्य ती घडवणूक देणं हे प्रत्येक आईचं काम आहे. त्याच पद्धतीने सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे तुम्हाला मी देणार आहे, तो तुमच्या मुलांकडून शक्य होईल तितका तुम्हाला बदलून घ्यायचा आहे. म्हणजे त्यांना एक वेळेस त्यांना बोलता येत नसेल तर तुमच्या मागे त्यांना एक एक वाक्य बोलायला लावा, अशा पद्धतीने त्यांच्याकडून बोलून घ्या.
या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्यायची आहे व त्यासोबत अथर्व शीर्ष तुम्ही बोला किंवा तुमच्या मुलांना जर बोलता येत असेल अथर्व शीर्ष तर त्यांच्याकडून अथर्व शीर्ष देखील पठण करून घ्यायचं आहे. व सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे ज्यामुळे मुलांचा हट्टीपणा तापटपणा कमी होईल व अभ्यासात त्यांचं मन रमायला लागेल, तो बीज मंत्र असा आहे: ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वती बुध जनन्ये स्वाहा. तुम्हाला समजलं असेल, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुध जनन्ये स्वाहा. इथे देखील फ्लॅश होत असेल. हा मंत्र तुम्हाला जितका जास्त होईल शक्यतो एकशे आठ वेळा बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाटलं तर त्यांना एका पेजवरती लिहून द्या, कागदावरती लिहून द्या आणि त्यांना सांगा की तुला जितका वेळ जमेल तितका वेळ तू हे पठण करायचं आहे, जप करायचं आहे मन लावून. आणि त्यांना सरस्वती मातेचा वरद हस्त मिळवून घ्यायचा असेल तर तुम्ही आवर्जून तुम्ही स्वतः बोला किंवा तुमच्या मागे जर तुम्ही रोज बोलायला लागला, वसंत पंचमीलाच नाही, तुम्ही जर रोज बोलायला लागला तर त्यांचा देखील हा मंत्र पाठ होऊन जाईल, तो स्वतःच ते गुणगुणायला लागतील. त्यामुळे आपल्या मुलांवर संस्कार घडवणे देखील आपलंच काम आहे. मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी सरस्वती मातेचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती राहावा. सरस्वती माता खुश असेल तर माता लक्ष्मी देखील आपोआप आपल्या घराकडे खेचली जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून वसंत पंचमी दिवशी आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय किंवा ही सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.